माऊली दादा, तुम्ही म्हटलात की या सभापतीला बाजार समिती चालवायची नाही तर एक कन्स्ट्रक्शन कंपनी चालवायची. शेतकरी मित्रांनो, शेवटचं भाषण आहे, ऐका. यांना एक कन्स्ट्रक्शन कंपनी चालवायची आहे, ती याच्यासाठी की संजय काळेंनी मला आता एका शेतकऱ्याचा फोन आला, मी घेतला आता तुमच्यासमोर. त्या शेतकऱ्याने सांगितले आणि कॅलिफोर्नियाला घर घेतले. बाबा हो, पैसे आपले, घर त्याचं कॅलिफोर्नियाला आहे, हा कधी जाईल, जायच्या आत याला थांबवलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट ताई मला तुम्हाला आट-, जाणीव करून द्यायची आहे, ज्या तारखेला ताई या बाबाने अंधारात खरेदी खत केलंय त्याच तारखेला यांनी येडगाव ग्रामपंचायतला एक पत्र लिहिलंय. येडगाव ग्रामपंचायतने या ठिकाणी ताई बाजार समितीला पत्र लिहिलं की आम्ही जागा द्यायला तयार आहे. या बाबाने येडगाव ग्रामपंचायतला पत्र काय लिहिलं, तुमची सर्व संपूर्ण सगळीच्या सगळं गायरान घ्यायला आम्ही तयार आहे. आपण तरी तयार होऊ का? लबाड्या करताय. यानंतर मी